नमस्कार. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित भव्य राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत आणि त्याची जय्यत तयारी चालू आहे. उद्या सकाळपासनं आनंदाचं वातावरण आहेच, पण आत्तापासून जो उत्साह आहे मुलांचा तो एक वेगळाच आहे. आज गेले 15 दिवस या मैदानाची तयारी करताना एक 15 ते 20 जण या मैदानात अहोरात्र मेहनत करतायत. मंडपाची असेल किंवा मैदानाची आखणी असेल आणि या ठिकाणी जे बैलगाडी स्पर्धक येतात ते पण आनंदाने या मैदानात येतात, कारण हे मैदान सुसज्ज मैदान आहे आणि नियमाने कटिबद्ध असलेलं हे मैदान आहे. त्यासाठी आनंद असतो त्यांना इथं या मैदानात येण्यासाठी. बक्षिसांचं पण तसंच या ठिकाणी हे आहे. 10 बक्षीस आहेत राज्यस्तरीय गटासाठी ओपनला आणि गावठी गटाचं यावेळी आयोजन केल्यामुळे गावठी गटामध्ये सुद्धा उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे. आणि गावठी गटातल्या बैलगाड्या चिपळूण असेल किंवा पाली असेल त्या तिथनं पण कॉन्टॅक्ट झालेले आहेत आणि ते या ठिकाणी या स्पर्धेसाठी भाग घेण्यासाठी गावठी गटाला प्राधान्य दिलं आहे, जेणेकरून आपल्या तालुक्यातील आपल्या गावातील शेतकऱ्यांना गावठी बैल जे विक्रीला जातात किंवा त्यामागे दुसरेच जण पोट भरणारे आहेत विक्रीच्या मागे, त्यांचं सगळं ते बंद होण्यासाठी हे सगळं आयोजन बंड्या मांजरेकर मित्रमंडळाने केलेलं आहे. आणि ते या गावठी बैलांना इथं प्राधान्य देऊन त्या गावठी गटासाठी पण 5 बक्षिसं या ठिकाणी ठेवलेली आहेत. आनंदाचं वातावरण आहे. उद्या तर काही जत्राच आहे इथे आणि खूप आनंद वाटतो या गोष्टीचा की सगळेच या ठिकाणी गावातील असतील, तालुक्यातील असतील, मुलं सहकार्य करतायत या गोष्टीसाठी. आणि या मंडळाचं नाव, या मैदानाचं नाव अखंड महाराष्ट्रात आपल्या माध्यमातून सगळी लोकं बघतीलच आणि या गावाचं नाव उज्ज्वल होईल अशी आशा आहे. या स्पर्धेसाठी बंड्या मांजरेकर मित्रमंडळाच्या वतीने आवाहन आहे की या स्पर्धेसाठी आपण सर्वांनी या स्पर्धेत सहभागी व्हावं ही अपेक्षा आहे आणि आपल्याला विनंती आहे की या मैदानासाठी आपण सहभागी व्हावं. जिल्ह्यातील असतील, राज्यातील असतील किंवा इतर कोणत्याही गावातील असतील, आडखेड्यातले जे बैलजोड्या येतात त्यांना तिथपर्यंत बॅनर पोचले आहेत, ज्यांना नाही पोचले त्यांनी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी मैदानात सहभागी व्हा, आनंद घ्या आणि बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचं नाव या महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात पोचवा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.